Tumbad हा एक हॉरर चित्रपट आहे. पुन्हा री रिलीज झाल्यामुळे बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई करत आहे. सोबत करीना कपूरचा द बाकीहम मर्डर हा नवीन चित्रपटही सिनेमागृहात आहे. तो कमी स्क्रीनवर प्रदर्शित झालेला आहे. तुंबाडने पहिल्या आठवड्यात सात पॉईंट पन्नास कोटीची कमाई केली आहे, तर बकिंगहॅम्स मर्डरने सात कोटीचा पल्ला पार केला आहे. Tumbad या चित्रपटाची खास बात आहे की करीना कपूरचा बकिंगहॅम्स मर्डर या चित्रपटाला Tumbad हा चित्रपट चांगलीच टक्कर देत आहे. Tumbad या चित्रपटाने बकिंगहॅम्स मर्डर या चित्रपटाला मागे टाकले आहे. रिपोर्टानुसार बकिंगहॅम्स मर्डरने सुरुवातीच्या आठवड्यात पाच पॉईंट पन्नास कोटीची कमाई केली, तर Tumbad या चित्रपटाने सात पॉईंट पन्नास कोटी रुपयाची कमाई केली आहे. दोन हजार अठरा साली Tumbad हा चित्रपट रिलीज झाला होता तेव्हा तो हिंदी, तेलुगू, तामिळ आणि मराठी भाषेत प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचे दिग्दर्शन लेखन अनिल बर्वे यांनी केले आहे, तर सोहम शाह चित्रपटाचे निर्माते आणि मुख्य भूमिकेत होते.